मराठी बाणा ताट कणा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचं बिगुल वाजलं आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ अहमदनगर या मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाकडून विद्यमान खासदार सुजय विखे यांना उमेदवारी बहाल करण्यात आली आहे. त्यांचा सामना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांच्यासोबत होत आहे. प्रचारादरम्यान खासदार सुजय विखे यांनी निलेश लंके यांना एक आव्हान दिलं, माझ्यासारखं इंग्रजी बोलून दाखवा. निश्चितच सुजय विखे उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, परंतु त्यांच्या या उच्च शिक्षितपणाचा नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाला पाच वर्षात काहीच उपयोग झालेला नाही. मागील पाच वर्षात संसदेमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवण्याचं धाडस विखे पाटील यांनी एकदाही केलेलं नाही. अशा प्रकारचं धाडस करण्याचे भारतीय जनता पक्षाचा कोणताही आमदार प्रयत्न करू शकत नाही, कारण त्यांना संसदेमध्ये फक्त बाकं वाजवणं आणि माना डोलवणं एवढंच काय ते काम आहे. बाकी संसदेत तोंड उघडण्याची मुभा भारतीय जनता पक्षाच्या एकाही खासदाराला नाही. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील जनतेला असा खासदार हवा आहे जो संसदेमध्ये जनतेचे प्रश्न मांडेल, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडेल, असा खासदार हवा आहे. परंतु सुजय विखे पाटील यांनी ते काम केलं नाही. निलेश लंके पाटील हे निश्चित त्यांच्या इतके शिकलेले नसतील, परंतु जनतेला आज असा खासदार हवा आहे तो अडाणी का असेना, परंतु स्वाभिमानाने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, जनतेच्या प्रश्नासाठी संसदेमध्ये आवाज उठवू शकेल असा खासदार या मतदारसंघातील जनतेला हवा आहे. आणि हे काम निलेश लंके यांच्यामार्फत होऊ शकेल अशा प्रकारची भावना या मतदारसंघातील जनतेमध्ये हळूहळू तयार होऊ लागली आहे. तेव्हा पाहूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील मतदार काय निर्णय घेतात ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.